आज राज्यातील धनगर बांधवांशी चर्चा करून पुढचा निर्णय घेणार असल्याचे जालन्यातील धनगर उपोषण करते दीपक बोराडे यांनी आज रविवार रोजी सकाळी अकरा वाजता माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी बोराडे आमरण उपोषणाला बसले आहेत त्यांच्या उपोषणाचा आज बारावा दिवस असून आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी त्यांनी आज राज्यातील बांधवांची बैठक बोलावली आहे आज ते धनगर बांधवांशी चर्चा करून उपोषण सोडवण्याबाबतचा पुढील निर्णय घेणार आहेत समाज ज्या दिवशी उपोषण सोडायला सांगेल त्या दिवशी मी उपोषण सोडण्याबाबतचा निर्णय घेईल असं बोराडे यांनी स्पष्ट केले उद्या परवा माझं उपोषण सुटलं तर ठीक आहे ऑक्टोबर रोजी राज्यात चक्काजाम आंदोलन केले जाणार दरम्यान मुख्यमंत्री महत्वाचे नाही समाज महत्वाचा आहे असंही दीपक बोराडे यांनी बोलताना सांगितलं आहे काल उशिरा का होत नाही सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ आलं त्यात आलेल्या सर्व लोकांचे मी आभार व्यक्त करतो काल त्यांचं म्हणणं होतं उपोषण सोडा आम्ही त्याच ठिकाणी मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यासोबत सुद्धा बोलणं झालं त्यांना आम्ही सांगितलं की उपोषण सोडायचं कोणत्या बेसवर तर त्या संदर्भात आम्ही काही तुमच्याकडनं लिखित गोष्टी आम्हाला जर मिळाल्या तर आम्ही विचार करतो असं त्या ठिकाणी चर्चा झाली चर्चा जरी सकारात्मक झालेली असली त्यांनी ते, ते लेटर जरी पाठवलेलं असलं ते लेटर परिपूर्ण ले नसल्यामुळं आणि ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत या लढ्यामध्ये योगदान दिलंय जे या विषयाचे तज्ज्ञ आहेत न्यायालयीन लढ्याच्या बाबतीत या आरक्षणाच्या बाबतीत ज्यांचा अभ्यास आहे अशा सगळ्या लोकांशी चर्चा करून निर्णय घेऊ असं मी काल सांगितलेलं होतं आज बरेच लोक या ठिकाणी जालण्यात येणार आहेत आणि या सर्व लोकांशी चर्चा करून जोपर्यंत या विषयातले तज्ज्ञ जे काय ड्राफ्ट असेल जे काय सरकारचं पत्र असेल याच्याविषयी समाधानी होत नाही जोपर्यंत समाजाची भूमिका क्लिअर होत नाही तोपर्यंत माझं आमरण उपोषण चालू आहे ज्या दिवशी या विषयातले सगळे तज्ज्ञ समाज म्हणेल की दीपक भाऊ आपण उपोषण सोडायचं मी सोडेल आणि नाही तर मी तो उपोषण म्हणजे आमरण उपोषणाला बसलेलो आहे मी शेवटच्या श्वासापर्यंत हा लढा चालू आहे आता तुमचं होणार आहे था शिष्टमंडळ त्या संदर्भात त्या लोकांसोबत चर्चा होणार आहे किती वाजता साधारणतः ही चर्चा होईल किती वाजता तुमची बैठक संपेल आणि तुम्ही त्यानंतर जे निर्णय घेणार आहात तुम्ही सूचना करणार आहात त्या ड्रॉप मध्ये दुरुस्ती करण्याच्या त्याला साधारणतः तुम्ही किती वाजेपर्यंत आता याला आपण टाइम लिमिट नाही सांगू शकत काल रात्री आमचा उशिरा मेसेज गेला लोकांना पावसाचे दिवस आहेत प्रवासाच्या अडचणी आहेत त्याच्यामुळे राज्याच्या बऱ्याच भागातून पार मुंबईपासून नागपूरपासून सगळे लोक या ठिकाणी ज्याला ज्याला या गोष्टीतलं नॉलेज आहे ते लोक इकडं जालन्याकडे निघालेले आहेत आता कोणी एक तासात येईल कोणी चार तासात येईल आता त्यांचा येण्याचा टाइम मला माहीत नाही इथं आल्यानंतर चर्चा किती टाइम चालेल ते मला माहीत नाही चर्चा झाल्यानंतर ते ड्राफ्टविषयी ते समाधानी आहेत का ते मला माहीत नाही बरं त्यांनी सांगितलं की हा ड्राफ्ट आम्हाला पाहिजे शासनाच्या वतीनं तो आज आम्हाला मिळतो की नाही ते माहित नाही त्याच्यामुळे आता पुढचे टाइम टाइम बॉन्डिंग मध्ये हा कार्यक्रम नाही ना माझं आमरण उपोषण आम्ही तर दिलेलं आहे ना उद्या प्रत्येक आमदार खासदाराच्या घरासमोर ढोल वाजवणे माझं आज उपोषण सुटलं ते कॅन्सल नाहीतर उद्याचा आमचा प्रोग्राम ठरलेला आहे उद्या परवा माझं उपोषण संपलं तर ठीक आहे नाहीतर एक तारखेला संपूर्ण राज्यभरामध्ये चक्क चक्का आमचं आम्ही आवाहन केलं ते सुद्धा कंटिन्यू आहे एक तारखेपर्यंत माझं जर उपोषण सुटलं तर ठीक नाहीतर दोन तारखेला इथं राज्यभरातील समाजाच्या महत्वाच्या लोकांची की ज्यांचं या लढ्यामध्ये या सगळ्या संघर्षामध्ये या चळवळीमध्ये काम आहे या सगळ्या लोकांची आपण एक बैठक बोलवलेली आहे त्या बैठकीमध्ये मग दोन तारखेला दिशा ठरल म्हणजे दोन तारखेपर्यंत आमचं जे ठरलेल्या गोष्टी आहेत त्या ठरलेल्या आहेत ज्या दिवशी हे तज्ज्ञ मंडळी समाजबांधव म्हणतील की या दिवशी आता आपल्याला थांबायचंय त्या दिवशी उपोषण सुटेल नाही तर मग हे उपोषण आमचं चालूच आहे